वेदव्याचे दुःख दारुण ते मी न साह्य अर्ध क्षण करिता राज्य देह धन सगमन करीन मी.
आणि अशा प्रकारे असणारं वैधव्याचं जे काही जीवन आहे ते अत्यंत खडतर असतं आणि हे जे दुःख आहे मी अर्ध क्षण देखील असणारं सहन करू शकत नाही. आणि त्याच्यामुळंच मी ज्या प्रकारे असणाऱ्या राजा दशरथांचं त्या ठिकाणी त्यांना अग्नी दिला जाईल, त्या अग्नीसोबतच असणारे मी निश्चित जाणार, अशा प्रकारचा प्रण त्या ठिकाणी माता कौशल्याने केलेला आहे.
देखोनी कौशल्याचे रुदन राजपत्न्या घेती वदन तू देखे तोडी ती केश कान मूर्छा पत्न पैकी.
आणि अशा प्रकारे ज्यावेळेस असणारा माता कौशल्या म्हणू लागल्या, मोठ्या मोठ्याने रडू लागल्या, पुन्हा असणाऱ्या त्या ठिकाणी बोलू लागल्या. आणि हे ज्यावेळेस असणारा बाकीच्या सगळ्या राण्यांनी ऐकलं त्यावेळेस असणारा बाकीच्या सगळ्या ज्या काही राण्या आहेत, काही असणार आपले केस वर वडू लागले आहेत, असणारे कान असणारे कोणी ओढू लागले आहेत, कानातले जे काही कुंडल आहेत ते कोणी असणारे काढून टाकू लागले आहेत. अशा प्रकारे असणारा अत्यंत दुःखाचा माहोल त्या ठिकाणी सगळ्यांचा झालेला आहे.
एकी कपाळ स्वय घेती एकी वस्त्र स्थळा पिटिती एकी अंती दुःखे पडती एकी रडती अंती शोके.
आणि एक जण असणारा त्या ठिकाणी कपाळ पिटू लागलेला आहे, कुणी असणारा जमिनीवरती हात मारू लागलेला आहे, कुणी डोकं असणारा आपटू लागलेला आहे, कुणी चक्कर येऊन पडू लागले आणि कोणाकोणाचे असणारा अत्यंत बिकट अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अशा प्रकारचे असणारा आपल्या पतीचा विरह जो आहे त्या 700 राण्यामध्ये कुणीही असणारा सहन त्या ठिकाणी करीत नाही, सगळे असणारा दुःखाने व्याकुळ झालेले आहे.
एक दुःख वेग रघुनाथा दुसरे मरण राया दशरथा तिसरे वैधव्य आले माता मूळ अनर्था कैकई.
आणि अशा प्रकारे असणाऱ्या त्या सगळ्या राण्या विचार करू लागल्या, म्हणजे विचार द्या सोडून पण जे काही दुःख आहे त्या दुःखामध्ये त्यांना इतका आतापर्यंत प्रभू रामचंद्र अयोध्येत होते, जी इतका असणारं सुख होतं, इतकं सुख होतं की एक किंचित सुद्धा असणार दुःखाचा लेश नव्हता. परंतु प्रभू रामचंद्रांनी जशी अयोध्या सोडली तसं दुःखाचे डोंगरच डोंगर असणारे कोसळू लागले. एक तर सगळ्यात प्रिय प्रभू रामचंद्र अयोध्येतून निघून गेले, हे पहिलं दुःख. दुसरं दुःख असणारा राजा दशरथ त्या ठिकाणी त्यांनी देहत्याग केला, ते दुसरं दुःख. आणि पुन्हा आपलं जे काही सौभाग्य आहे ते सौभाग्य त्या ठिकाणी सगळं नष्ट झालं, याचा असणारं तिसरं दुःख. आणि या सगळ्याचे मेन केव्हा असणारे महत्वाकांक्षी जी आहे ती कैकई, या ठिकाणी त्या कैकईला तिथं पाहून तर असणारं सगळ्यात जास्त दुःख सगळ्याला राण्याला होऊ लागलेलं आहे. आणि पुन्हा असणारा आपलं कपाळ पेटून सगळ्या जणी त्या ठिकाणी मोठ्या मोठ्याने ओरडून रडू लागलेले आहे.
भोगवया राजपट्टा कैकईची वरदनिष्ठा तिघा गेली ती वाटा या मुख्य चेष्टा मधुरेच्या.
आणि असं असणारा त्या ठिकाणी जे सर्व बाया बोलू लागलेल्या आहेत की आता हे जे तीन प्रकारचं दुःख आमच्या हिने हवाले केलेलं आहे, परंतु हे जे काही राजभोग आहे, राजभोग घेण्याचे जे काही साधन आहेत ते असणारं साधनच संपून गेलेले आहेत. परंतु हिला असणारा आपल्या विधवा अवस्थेत देखील राजभोगण्याची इच्छा आहे. अत्यंत असणारा त्या ठिकाणी पुन्हा त्या वर्गना माता कैकेयीची त्या सर्वजण करू लागलेले आहेत.
श्रीरामासी वन प्रयाण दशरथासी त्वरित मरण याची मंथरा मुख्य कारण तिचे कान नाक छेदावे.
आणि बाया ह्या सगळ्या राण्या बोलू लागल्या आहेत की या कैकेयीला जी काही दुर्बुद्धी सुचली ती दुर्बुद्धी असणारा हिला मनाने सुचली नाही, तर या प्रभू रामचंद्राला वनवासाला लावायचं आणि पुन्हा प्रभू रामचंद्राला वनवासाला जाऊन आपले राजा दशरथ त्या ठिकाणी मारायचं काम हिने केलेलं आहे. आणि या सगळ्याचे असणारे मुख्य कार्यकारिणी जर कोण असेल तर ती असणारी माता कैकेयीच्या मागं उभा राहून काम करून घेणारी मंत्र आहे. हिला असणार आपल्यामध्ये घ्या आणि मधून घेऊन असणार याचं नाक कान छाटून हिला असणार विद्रूप करा, अशा प्रकारे सर्व त्या ठिकाणी राण्या बोलू लागलेल्या आहेत.
राजपत्यादी प्रवळ दुःखे करती हल कोळ आले नागरिक सकळ अति कोलाहल नगरात.
आणि अशा प्रकारे असणारा ज्या वेळेस हाल कल्लोळ त्या सर्व राणीवासामध्ये चालू होता, मोठ्या मोठ्याने रडू लागल्या होत्या. कुणी राजा दशरथाच्या नावाने नाव घेऊन असणार मोठ्या मोठ्याने रडू लागलेले आहेत, कुणी असणार काय काय असणार भयंकर अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी राणीवासामध्ये झाली. परंतु तेच असणारा सगळं दुःख शोक ऐकून जी काही अयोध्येतील जनता आहे ती असणारी त्या राणीवासाच्या त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांचाही देखील असणारा तशाच प्रकारची दुःखावस्था अत्यंत बिकट अशा प्रकारची झालेली आहे.
आक्रदोरी नर नारी शोक करीती घरोघरी बोंब पडली राजद्वारी सेना मंत्री जर पडती.
आणि अत्यंत आक्रोश त्या ठिकाणी सर्व नगरीमध्ये झालेला आहे. मोठ्या मोठ्याने रडू लागलेले आहेत. सगळ्यांना शोक होऊ लागला की आपला प्रभू रामचंद्र तर गेला, सुखाचं साधन देखील गेलं, परंतु आपल्या डोक्यावरचं छत्र राजा असणारा जो आहे ते तो देखील असणारा गेलेला आहे. म्हणून असणार पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी शोक करू लागले, दुःख करू लागले आणि रडून असणार त्या ठिकाणी जर्जर सर्वजण त्या अयोध्येतील जनता झालेली आहे.
श्रीराम घालता बाहेरी आवाज आली नगरा भितरी राजा निघाला.
दुखे के करी घरोघरी आकांत.
आणि असं असणार त्या ठिकाणी जे प्रभू रामचंद्रांना वनवासाला पाठवला, आपला असणारा राजा गेला, हे जे दुःख आहे ते अत्यंत कठीण अशा प्रकारचं आहे. ते असणारं कुणाला सहन होईना राहिलेलं आहे. कुणी कुणी असणारं काय काय करू लागलं त्याची असणारी घनता नाही. कुणी असणारे एका जागेवर स्तब्ध बसून राहिलेलं आहे, कुणी असणारे इकडे तिकडे फिरू लागले, म्हणजे सगळे असणारं चिंताग्रस्त त्या ठिकाणी आणि दुःख युक्त झालेली आहे.
कैकईचे कळे तोंडा तिघे वाढिले व्रत बंडा, तिथं मंतरा मिळून लंड दुःख वितरंड वाढविले.
आणि असं असणारं त्या ठिकाणी सर्व जनता बोलू लागली आहे की अत्यंत काळ तोंड अशा प्रकारचं या कैकेयीने केलेलं आहे. आणि काळ तोंड करून असणार तिच्यासोबत जी काही मंत्र आहे हे मंत्रेने सगळ्या गोष्टी घडून आणल्या. आणि ह्या असणाऱ्या दोघींनी हे अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी कुठं रचना केली आणि अशी रचना करून आम्हा सर्वांना दुःखी केलं आहे, अशा प्रकारे सर्व जनता बोलायला लागली आहे.
तिचे निघाला निजकांत ते कैकईचा करावा घात, मंतरा घालून चुन कडियांत राजी रघुनाथ अभिषेकावा.
आणि सर्व जनता बोलू लागली आहे की ही जी असणारी माता कैकेयी आहे तिने तिचा पती तर असणारा मारलाच, परंतु आमचा राजा देखील मारलेला आहे आणि त्याच्यामुळं हिला असणारा त्या ठिकाणी सुळावर द्या अथवा फाशी द्या, काहीही करा, परंतु हिला असणारा मारून टाका आणि पुन्हा जे काही मंत्र आहे त्या मंत्रेचा देखील घात करा आणि घात करून असणारा या दोघी नाहीशा झाल्या की पुन्हा असणारा प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक करायला असणार आहे कुणीही अडथळा होणार नाही, अशा प्रकारे सर्व जनता बोलू लागली आहे.
वेगी लक्ष्मणा नायत तो साधिला सर्व कार्यार्थ, ऐसे बोलती जन समस्त तळमळीत अति दुःखे.
आणि काही काही जण म्हणू लागले की आता असणारा काय करावं, पटकन जा लक्ष्मणाला या ठिकाणी घेऊन या. लक्ष्मणाला असणारा आणल्यानंतर लक्ष्मण हा जो पुढील जो काही कार्यार्थ राहिलेला आहे तो असणारा सगळं आटपून घेईन आणि पुन्हा सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतील, पटकन अशा प्रकारचं कार्य करा असं असणार सर्व एक एक जण असणार बोलू लागलेले आहे.
निर्लज्ज कैकईचा व्रतांत ना राम ना दशरथ, शेखी ऐशी त्वचील भरत वर्तानार्थ हिने केला.
आणि जनता बोलू लागली आहे की निर्लज्ज अशा प्रकारची कैकेयी आहे, हिने असणारा राजा प्रभू रामचंद्राला असणारा वनवासात पाठवला, वनवासात पाठवून राजा दशरथाचा असणारा घोट घेतला आणि ह्या असणाऱ्या ज्या गोष्टी हिने केलेल्या आहेत, या माता कैकेयीला वाटेल की आपण असणारं लय भारी काम केलंय, परंतु ज्या वेळेस शेवटी भरताला राज्य असणारा देण्याची वेळ येईल, भरत असणारा आजोळाहून अयोध्येत येईल, त्यावेळेस भरत सुद्धा असणारा हिचा त्याग करेल आणि पुन्हा भरताने त्याग केल्यानंतर नाधड ही इकडची राहील ना तिकडची राहील, हिला असणारा कोणत्याही गोष्टीचा असणारा सुख पदरात पडणार नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्व असणारे लोक बोलू लागलेले आहेत.
भरत स्वार्थ मरशीळ सात्विक सप्रेम श्रीरामाचा सेवक, तो न पाहेचे काळे मुख, त्यासही दुःख येथे दिदले.
आणि सर्व लोक आहेत ते असणारे बोलू लागले की भरत जो आहे तो असणारा स्वधर्मवान अशा प्रकारचा आहे, स्वतःच्या धर्माला जागणार आहे आणि अखंड प्रभू रामचंद्राच्या संगतीचा किंवा प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करणार आहे. मग अशा प्रकारे सत्वाचा असणारा अंकिला अशा प्रकारचा भरत आहे. मग प्रभू रामचंद्रांना वनवासात पाठवलं हे कळाल्यानंतर राजा दशरथाला अशा प्रकारचं दुःख दिलं हे कळाल्यानंतर भरत तरी असणारा कशा प्रकारे माता कैकेयीचा स्वीकार करेल, मग तिचाही असणारा द्वेष किंवा भरतालाही असणारा दुःख देण्याचं कार्य या असणाऱ्या स्त्रीने केलेलं आहे. अशा प्रकारे सर्व लोक त्या ठिकाणी निर्भत्सना माता कैकेयीची करू लागले.
कैकेयीचे केले जे चरित्र, भरत मागिला पवित्र, पती निघाला ते जित्र पुत्र, सखे सावत्र दुःखी केले.
आणि असं असणारा त्या ठिकाणी जे काही कैकेयी मातेने आपल्या भरतासाठी सगळा जो काही अट्टहास केलेला आहे.